पोलिसांना मिळत नाहीत, पण मंत्र्याकडे येऊन हे गुन्हेगार जे वॉन्टेड आहेत म्हणतात हे सामील. ही भारतीय जनता पक्षाची गंमत आहे. जे फरारी आहेत हे सगळे लोक आज भाजपात सामील होते. तुम्ही हा प्रश्न भाजपला विचारला पाहिजे आम्हाला विचारण्यापेक्षा, की अशा प्रकारे सत्तेचा वापर, पोलिसांचा वापर. माझं पोलीस आयुक्तांना आव्हान आहे, आता तुम्ही काय कारवाई करणार?
आज तुम्ही एक ट्विट केलेला आहे, त्या ट्विटमधून भाजपमध्ये नाशिक नाशिकमध्ये काही पदाधिकारी जे भाजपमध्ये जाणार आहे त्या संदर्भात ट्विट केलेलं आहे,
सर, आपने एक ट्वीट किया है बी जे पी को लेकर, वॉशिंग मशीन को लेकर सर. सर, हिंदी में सर, प्लीज सर.
नाही, गंमत आहे.
गुन्हे दाखल होते.
नाही, राऊत साहेब राऊत साहेब असं का होतंय की पहिले बडगुजर, नंतर विलास शिंदे आणि आता आठवडाही झाला नाही ज्यांच्या नेमणुकीला असे मामा राजवाडे हे भाजपमध्ये जात आहेत.
<laughs> एक नाही, नुसतं गंमत आहे भारतीय जनता पक्षाची.
काय नाशिकमध्ये हे काय घडतंय?
भारतीय जनता पक्षाची गंमतच आहे. भारतीय जनता पक्ष उद्या दाऊद इब्राहिमला सुद्धा घेऊ शकतो त्यांच्या पक्षामध्ये अशा पद्धतीनं. एक तुम्हाला मी क्रम सांगतो. चार दिवसापूर्वी भारतीय पोलिसांनी नाशिकच्या आमच्या लोकांवरती एक गुन्हा दाखल केला. सुनील बागुल, मामा राजवाडे आणि इतर काही पदाधिकारी. गुन्हा का? नाशिकमधली एक व्यक्ती समाज माध्यमावर शिवसेना नेत्यांची बदनामी करते, त्यांच्याविषयी काही खोट्या नाट्या बातम्या देऊन ती ब्लॅकमेल करते. हा, त्या बदनामीच्या बदल्यात काही आर्थिक मागण्या करते, संपत्तीची मागणी करते. हे वारंवार झाल्यामुळे शिवसैनिकांनी जाऊन त्याच्या घरात घुसून त्याला धक्काबुक्की केली असं म्हणतात. हे भारतीय जनता पक्षानं सुद्धा केलं आहे त्यांच्या नेत्यांच्या बाबतीत, इतर पक्षाने सुद्धा केलेलं आहे. हे नवीन नाही असं प्रकरण की बदनामी होते समाज माध्यमावरती म्हणून त्याच्या घरात जाऊन त्याला जाब विचारणं. हा काही तीनशे सात वगैरे असे जे गुन्हे आहेत त्यातला गुन्हा नाही आहे. हा विनयभंग तीनशे सात, हा खुनाचा प्रयत्न, खून. पोलिसांनी ह्या सगळ्या पदाधिकाऱ्यांवर girish mahajan यांच्या सांगण्यावरून अत्यंत गंभीर स्वरूपाचे गुन्हे लावले. हा, अत्यंत गंभीर स्वरूपाचे खुनाचा प्रयत्न, रॉबरी, अमुक तमुक. आता गंमत अशी आहे की हे सगळे लोक अटकपूर्व जामिनासाठी कोर्टात गेले आणि चार दिवस पोलिसांचा ससेमिरा टाळण्यासाठी फरार झाले. म्हणजे भाजपच्या भाषेत तिकडे गुन्हेगार फरार झाले. पोलिसांनी यासाठी प्रयत्न करत राहिले की यांना अँटिसिपेटरी जामीन मिळू नये, म्हणजे अटकपूर्व जामीन मिळू नये. आता हे फरार गुन्हेगार त्यांच्या भाजपच्या भाषेमध्ये, आमच्या भाषेत नाही, हे सगळे फरार गुन्हेगार आज दहा वाजता मी असं ऐकलंय की भाजपात girish mahajan यांचं उपस्थित सामील होत आहेत. पोलिसांना मिळत नाहीत, पण मंत्र्याकडे येऊन हे गुन्हेगार जे वॉन्टेड आहेत म्हणतात हे सामील. ही भारतीय जनता पक्षाची गंमत आहे. बडगुजर यांच्या बाबतीत तेच झालं, गुन्हा दाखल केला, त्यांच्यावर दबाव आणले गेले, त्यांच्या कुटुंबावर मोका लावतो सांगितलं, त्यांच्यावर सलीम कुत्ता प्रकरणाचा ठपका होता, ते भाजपमध्ये. हे चार ज्यांच्यावरती आरोप आहेत अशा प्रकारचे गंभीर, जे फरारी आहेत, हे सगळे लोक आज भाजपात सामील होते. तुम्ही हा प्रश्न भाजपला विचारला पाहिजे आम्हाला विचारण्यापेक्षा, की अशा प्रकारे सत्तेचा वापर, पोलिसांचा वापर. माझं पोलीस आयुक्तांना आव्हान आहे, आता तुम्ही काय कारवाई करणार?